काय नाही.
जगज्योती महात्मा भगवान बसवेश्वरांना या ठिकाणी मी नमन करतो.
काय बोलतो?
त्याचप्रमाणे संत चोखामेळा यांना देखील नमन करतो.
जा ऊपर जा, ऊपर जा.
आज या यात्रेच्या निमित्ताने राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूर यांच्या समाधीस्थळापासून सुरू झालेली यात्रा आज मंगळवेढ्यापर्यंत या ठिकाणी आली आहे आणि मंचावर या निमित्ताने उपस्थित आहेत शिवाचार्य विरूपाक्ष महास्वामीजी कपिलधार, हबप गहिनीनाथ महाराज औसेकर, ज्यांनी या यात्रेमध्ये विशेष सहभाग दिला असे खासदार अजित गोपचडेजी, त्याचप्रमाणे या यात्रेत त्यांच्यासोबत असलेले नितीन शेटे, बसवराज पाटील मुरुमकर, अर्चनाताई चाकूरकर आणि मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार विजयकुमार देशमुखजी, सचिन कल्याण शेट्टीजी, समाधान अवताडेजी, सुभाष बापू देशमुखजी, रणजित सिंग नाईक निंबाळकरजी, राम सातपुतेजी, गोपीचंद पडळकरजी, या ठिकाणी उपस्थित SB Patilji, Gajanan धारणेजी, श्रावण जंगमजी, श्रीशैल हत्तुरे, जयचंद शेवडे, सचिन लादे, सर्वच उपस्थित मान्यवर आणि उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो, भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशी ही यात्रा आज मंगळवेढ्यामध्ये आलेली आहे आणि या निमित्ताने मी भगवान बसवेश्वरांच्या चरणी नतमस्तक होतो. खऱ्या अर्थानं आमचा जो वीरशैव लिंगायत समाज आहे, नावाप्रमाणे हा वीर देखील आहे आणि भक्तीमध्ये लीन देखील आहे. अशा प्रकारचा समाज की ज्याला खऱ्या अर्थानं भगवान बसवेश्वरांनी एक दिशा दिली. आपल्याला कल्पना आहे की जातीपातीनं समाजामध्ये विषमता तयार झाली होती, त्यावेळेस समतायुक्त समाज तयार करायचं काम हे भगवान बसवेश्वरांनी केलं आणि सर्व लोकांना एकत्रित आणून वीरशैव लिंगायत हा विचार सामान्य माणसामध्ये रुजवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यातून भक्तीच्या मार्गावर चालणारे आणि समतायुक्त समाजाची निर्मिती करणारे अशा प्रकारे लिंगायत समाजाचे वेगवेगळे आपले सर्व धर्मगुरू यांच्या आशीर्वादानं समाज सातत्याने कार्यरत राहिलेला आपण बघितला. आज आपण लोकशाहीबद्दल बोलतो, पण खऱ्या अर्थानं अनुभव मंटपमाच्या माध्यमातनं लोकशाही काय असते, शेवटच्या माणसाचा आवाज कसा ऐकायचा असतो, शेवटच्या माणसाला बोलण्याची संधी कुठे द्यायची असते, याची अनुभूती हे भगवान बसवेश्वरांनी आपल्याला करून दिली. आणि म्हणूनच आपण नेहमी सांगतो, आपले पंतप्रधान ज्यावेळेस परदेशातही जातात त्यावेळी लोकशाहीचा दाखला देताना भगवान बसवेश्वरांचं नाव घेऊन सांगतात की युरोपपेक्षा जुनी आमची लोकशाही आहे आणि सामान्य माणसाचा आवाज हा ऐकण्याची व्यवस्था आमच्याकडे युरोपपेक्षा आधीपासनं ही तयार झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आज या यात्रेच्या निमित्ताने आपण काही मुद्दे देखील उपस्थित केले आहेत. खरं तर भगवान बसवेश्वरांचं जे स्मारक करायचं आहे, बरेच अडथळे त्याच्यामध्ये आले. विजय मालक देशमुख सातत्याने लक्ष घालत होते, पण ते सगळे अडथळे आपण दूर करतो आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की ज्याप्रमाणे त्यांचं व्यक्तित्व हे आभाळा एवढं मोठं होतं, त्याला साजेसं अशा प्रकारचं त्यांचं स्मारक हे या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये आपण तयार करू. आणि त्यासोबत आपण आपल्या लिंगायत समाजाकरता महामंडळ तयार केलं, त्या महामंडळाची व्याप्ती वाढवण्याचं आपण आम्हाला निवेदन दिलं होतं. मला सांगताना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये त्याची व्याप्ती संपूर्ण लिंगायत समाजाकरता करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि आता त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या लिंगायत समाजाच्या तरुणाईला व्यवसायाकरता त्या ठिकाणी मदत करण्याचं काम हे आपण करणार आहोत. अनेक मागण्या डॉक्टर गोपचडे आपण ठेवलेल्या आहेत. मी सगळ्यांचा उहापोह करणार नाही, पण एवढंच सांगतो की लिंगायत समाजाच्या ज्या ज्या मागण्या आपण ठेवलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही आम्ही आपल्या अंगावर घेतो आणि मंचावरचे आपले सगळे नेते आणि मी असं मिळून निश्चितपणे या सगळ्या मागण्या आपण पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ आणि समाजाला एक प्रकारे दिलासा देण्याचा प्रयत्न आपण करू. मला या गोष्टीचा आनंद आहे की लिंगायत समाजाच्या मागण्यांसोबत आपण संत चोखामेळांच्या स्मारकाची मागणी देखील ठेवली. खरं म्हणजे भगवान बसवेश्वरांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीमुळेच तुम्ही लिंगायत समाजाच्या मागणीसोबत संत चोखामेळांची मागणी देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. खरा लिंगायत विचार जो आहे तो या मागणीच्या माध्यमातून तुम्ही समोर आणलेला आहे, म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि संत चोखामेळा यांच्या स्मारकालाही 27 कोटी रुपये आपण दिले आहेत. काही अडचणी त्या दूर करतोय आणि त्यालाही जेवढा निधी लागेल तो निधी देऊन तेही स्मारक पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू. मी आज अधिक वेळ आपला घेणार नाही, मला पुढे विमान देखील पकडायचं आहे, पण मला अतिशय आनंद आहे की आपण सगळ्यांनी ही यात्रा काढून समाजातल्या विविध लोकांशी चर्चा करून समाजाचे प्रश्न समजून आणि त्या संदर्भात आपण सगळे प्रश्न मांडले. आणि लवकरच या यात्रेमध्ये जे जे प्रश्न आपल्या लक्षात आले असतील त्या प्रश्नाच्या संदर्भात मंत्रालयामध्ये मी एक बैठक घेईन आणि त्या बैठकीमध्ये हे सगळे प्रश्न निकाली काढण्याचं काम आपण या निमित्ताने करू. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.